ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोथळीत गटारीचं पाणी घरात, ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष, लवकरात लवकर गटारी स्वच्छ करा. कोथळी तालुका शिरोळ येथील मंगेश्वर देवालयाजवळील जगन्नाथ पुजारी यांच्या घरासमोरील गटारीचं पाणी घरात आत शिरत आहे.
या गटारीच्या पाण्यामुळे घरात डेंग्यूची लक्षणे दिसत आहेत. अनेक वेळा ग्रामपंचायतीला तक्रार करून देखील याकडे दुर्लक्ष होतंय. हे पाणी आमच्या दारात आल्याने आम्हाला जाण्या येण्यासाठी त्रास होत आहे. त्याचबरोबर या गटारीचे पाणी पुढे का जात नाही याची ग्रामपंचायत प्रशासनाने प्रत्यक्ष पाहणी करून योग्य तो न्याय द्यावा. या दुर्गंधीतून आमची सुटका करावी, अन्यथा ग्रामपंचायत समोर उपोषणाचा इशारा जगन्नाथ पुजारी यांनी दिला आहे.
मी बोलतोय मंगेश्वर देवाला ह्याच्या घरापाशी आमचं जे मंदिरापाशी घर आहे, त्या घरात वारंवार आमच्या घरात आत पाणी पार चुलीपर चाललंय. ग्रामपंचायत त्याच्यावर दक्षता घेणार. गटारीचं पाणी फार आमच्या चुलीपाशी चाललंय. आमची घरात जे आजारी लोक पडाल्यात, आमची आई वयस्कर आहे, पोरं बाळ आहेत, ह्याचा दक्षता ग्रामपंचायत वट घेणार. हा, वारंवार ग्रामपंचायतला फार तक्रार केलं. प्रत्येक सदस्यापाशी हुमऱ्याला जाऊन सांगितलं की बाबा तेवढी गटार काढा, गटार काढा. ह्याच्यात तिने लक्षच घेणार नाही. जर केलं नसतं तर आम्ही आंदोलन चावडीपाशी उपोषणाला बसणार.
महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, कोथळी.